नमस्कार, मी तेजस्विनी. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझं नाईट रुटीन बघणार आहात, कारण मिस्टरांची ड्युटी नाईट शिफ्ट आहे, तर त्यामुळे सगळं काही आज सकाळीच आवरून घेतलं, कारण आज माझा लाडू बनवण्याचा विचार होता आणि त्याचीच रेसिपी आज मी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. तर कसे बनताय तर चला आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूयात.
हे लाडू बनवण्यासाठी मी कुठल्याही प्रकारचं वेगळं असं मटेरियल आणलं नाही, कारण सगळं काही घरामध्ये अवेलेबल होतं आणि तेवढ्यामध्येच माझे लाडू तयार झालेले आहेत. तर हे सगळे लाडू बनवण्यासाठी मला कमीत कमी 1 ते 1.5 तासामध्ये संपूर्ण भाजून दळून आणि लाडू बांधूनसुद्धा रेडी झाले होते. तर मी हे लाडू पहिल्यांदाच बनवते आहे, कारण याआधी प्रत्येक वेळी मम्मीकडूनच येत होते, पण आता म्हटलं आपल्या मुलांसाठी आपणसुद्धा हे ट्राय करायला हवे. यासाठी मी एका कढईमध्ये थोडेसे काजू भाजून घेतलेले आहेत. तर हे एक पावच्या प्रमाणात काजू मी घेतलेले आहे आणि बदामसुद्धा तितक्याच प्रमाणात घेतलेले आहे. तर हे सगळं मी नुसतंच कढईमध्ये भाजून घेतलेलं आहे, म्हणजे मॉइश्चर त्याचं निघून जाईल, तूप वगैरे काही टाकलेलं नाही. आणि नंतर यामध्ये मी चवीनुसार मखाने टाकले, म्हणजे जितके आपल्याला हवे असेल तितके आपण टाकू शकतो. तर माझ्याकडे अवेलेबल होते, मार्गशीर्ष महिन्यात खीरसाठी आणलेले होते, तर मग त्याचा असा उपयोग केला. बरेचसे ड्रायफ्रूट्सचे आयटम हे गरम असतात, त्यामुळे हे मोस्टली हिवाळ्यातच खाल्ले जातात. म्हणूनच एकदा बनवलेले लाडू संपल्यानंतरसुद्धा आता पुन्हा मी बनवते आहे, कारण आता थंडी सुरू आहे आणि लाडू वगैरे असे असले की मुलांना शाळेत जाण्याच्या आधी एक दिला तरीसुद्धा काम होऊन जातं. तर इथे बघा मी थोडीशी विलायचीसुद्धा घेतली आहे, जी तुम्हाला आधी दाखवली, ती साखर टाकून डायरेक्ट मिक्सरला मी लावून घेणार आहे. आणि मखाने जे आहे ते असे एकदम कडक व्हायला हवे, म्हणजे असे दाबल्यानंतर टचकन फुटायला हवे, अशा पद्धतीने ते भाजून घ्यायचे आहे. आणि थोडेसे थंड झाल्यानंतर ते मिक्सरला लावून त्याची बारीक पिठी तयार करून घ्यायची, किंवा थोडेसे जाडसर ठेवले तरीसुद्धा चालतात. तर आता हा टेक्स्चर आपल्या मनावर असतो, म्हणून मग आपल्या मनाप्रमाणे जाड बारीक असं ठेवू शकतो. पण थोडंसं बारीक असं ग्राइंड केलं तर आपल्याला लाडू वळायला थोडंसं इझी जातं. आता इथे ड्रायफ्रूट्स आणि मखाने भाजून झालेले आहेत, ते थंड होईपर्यंत कढईमध्ये मी तेवढ्याच प्रमाणामध्ये डेसिकेटेड कोकोनट असतं ते घेतलं आहे. तुम्ही खोबरं जे असतं आपलं ते सुद्धा किसून घेऊ शकता. तर हे खोबरं लगेच जळतं, त्यामुळे अगदी हात चालूच ठेवायचा आहे, हलवायचं आहे सारखं. आणि थोडासा कलर चेंज झाला, तसेच हुरूप असा वास यायला लागला की लगेच ते काढून घ्यायचं. तसेच इथे लाडूसाठी काही लोकं रवा वगैरे काढून आणतात, तर माझ्याकडे ते सगळं अवेलेबल नव्हतं, म्हणून मग एक मोठा कप मी आपलं गहूचं पीठ घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मस्त असं लालसर होईपर्यंत बारीक गॅसवर खूप जास्त वेळ भाजलं आणि त्याचा जेव्हा छान हुरूप असा वास यायला लागला तेव्हा मग मी ते काढून घेतलं. आणि थोडंसं लागतं लागतं 1-2 चम्मच असं तूप मी यामध्ये टाकत होते. नंतर एका बाजूला पीठ भाजत आहे तोपर्यंत हे थंड झालेले पदार्थ जे आहेत ते सगळे आपण दळून घ्यायचे आहे.
आणि दळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकतात कशी पावडर केलेली आहे. तर ही आधी तर विलायची आणि साखरेची पावडर आहे जी आपण यामध्ये मिक्स करत आहे. तसंच काजू बदाम आणि मखाण्यांची बारीक अशी पावडर बनवून घेतली. तर इकडे एका बाजूला आपलं गहूचं जे पीठ आहे ते सुद्धा छान भाजून झालेलं आहे आणि त्याचा कलरसुद्धा एकदम मस्त गोल्डन असा झालेला आहे. आणि आता हे सगळं आपण एकाच ताटामध्ये सगळं मिक्स करणार आहे आणि हे मिक्स करायला थोडंसं या ताटामध्ये प्रॉब्लेम होईल, तर आपण हे थोडंसं थंड झाल्यानंतर एका कढईमध्ये ते शिफ्ट करून नंतर त्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आता शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुळाचा पाक ही सगळ्यात जास्त महत्त्वाची आणि मला याचीच खरी भीती वाटत होती, कारण बऱ्याच वेळा हा पाक जळून जातो किंवा मग जास्त शिजला तरीसुद्धा लाडू हे कडक व्हायला लागतात. म्हणूनच मग पण मी करण्याचा प्रयत्न केला आणि खरंच छान झाले होते. तर इथे ना मी सगळं गूळ व्यवस्थित फोडून घेतला आणि जसं मी तुम्हाला म्हटले हे सगळं मिक्स करण्यासाठी एका कढईमध्ये टाकून घेतलं, म्हणजे या कढईतूनच आपल्याला लाडूसुद्धा बांधायला जमतील. आता हा गुळाचा पाक जो मी बनवला तो मी तेलामध्ये बनवलेला आहे, कारण तूपसुद्धा जास्त झालं तर ते तितकं खाल्ले जात नाही. तर बांधण्यासाठी नंतर आपण तुपाचा वापर करणारच आहोत, पण त्याआधी मी इथे थोडंसं तेल टाकून घेतलं. म्हणजे या लाडूंमध्ये तुपाचा वापर केलेला आहे, परंतु फक्त बांधण्यासाठी केला, म्हणजे बाइंडिंग मिळण्यासाठी किंवा आपल्याला जितकं प्रमाण पाहिजे आहे तितक्याच प्रमाणात मी तूप टाकलं. आणि गूळसुद्धा जितका मेल्ट होण्यासाठी तेल लागेल तितकंच मी यामध्ये टाकलं होतं. तर हे बघा इथे असं मस्त एक धार होईल इथपर्यंत मी गूळ असा शिजवून घेतला आणि नंतर ते सगळं काही एका त्याच कढईमध्ये मिक्स करून आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे सगळीकडे गूळ व्यवस्थित लागेल. आणि हे करत असताना काळजी घ्यायची की गूळ खूप जास्त गरम असतो आणि चटका लागण्याची शक्यता असते. तर बघा आता इथे मी हा गूळ शिजलेला सगळा या कढईमध्ये टाकलेला आहे आणि तो व्यवस्थित असा मिक्स करून घेत आहे. हा पूर्ण लाडूच्या पूर्ण सारणाला व्यवस्थित लागायला हवा, एक ठिकाणी राहता कामा नये. मग अशा पद्धतीने तो मिक्स करून घ्यायचा. आणि एका बाजूला मी कढईमध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे जे गरम करायला ठेवलेलं आहे आणि ते आपण अर्ध्या सारणामध्ये टाकणार आहे आणि थोडं थोडं त्यामधून घेऊन मग आपण हे लाडू वळायला सुरुवात करणार आहे. हे तूप काही थोडं सारणामध्ये मिक्स करण्याचं कारण असं की तूप थंड झाल्यानंतर लाडू वळायला आपल्याला जमत नाही, तर ते अर्ध्या सारणामध्येच मिक्स करायचं आणि थोडं थोडंसं घेऊन मग लाडू वळायला सुरुवात करत आहे. तर इथे आता बघा लाडू बनवते आहे मी. तर मला आधी खरंच खूप टेन्शन आलं होतं की जमतंय का, पण खरंच छान झाले आणि बांधण्यासाठी सुद्धा जास्त काही मेहनत पडली नाही, अगदी इझिली झाले. आणि सगळं लाडू बनवायला मला फक्त 1 ते 1.5 तास लागला होता आणि किचनवर उभं राहून गेले, कारण मग माऊ मध्ये मध्ये येते आणि मग हे तिलाही सगळं काही करायचं असतं, म्हणूनच उभं राहून बनवले. तर आता मी हे सगळे लाडू बनवून घेते आणि तुम्हाला मग दाखवते. कोणतीही गोष्ट पहिल्यांदा करून बघत असताना खरंच भीती वाटतेच की कुठलंही नुकसान व्हायला नको, पण करून बघितल्याशिवाय जमणारसुद्धा कसं. तर म्हणूनच हा माझा फर्स्ट ट्राय होता आणि इथे बघा मस्त असे लाडू बनवून तयार आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.